चिंचपाडा रेल्वे स्टेशन भागात छत्रपती शिवाजी महाराजांची 394वी जयंती साजरी. चिंचपाडा गावातील रेल्वे स्टेशन भागात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. ज्येष्ठ शिक्षक प्रकाश मुजगे सर, घरटे सर, गोपाल मराठे सर यांनी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करीत अभिवादन केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती कार्यक्रमाप्रसंगी गावातील Samudre sir, A. M. Patil sir, Arun Patil sir, Yewale sir यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी कांतीलाल बामणे, प्रवीण सोनार, यादवजी गायकवाड, आप्पा आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी म्हालसाई क्लिनिकचे संचालक डॉक्टर तुषार मुजगे, दीपक वाणी यांनी अथक परिश्रम घेतले होते. A. M. Patil sir यांनी अल्पोपहार व चहाचे नियोजन केले होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा देत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली होती. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जगदीश वाणी, चिंचपाडा.